एक लग्न प्रेमकहाणी भाग 54. डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर जय आणि अंजली देशमुखांच्या घरी 2 दिवस तिथे अजूनही राहिलेलेच होते. तेच एक दिवशी रूममध्ये निवांतपणे निशा, अंजली, दिशा आणि अवनी या चौघीही गप्पा मारत बसलेल्या होत्या. तेच अंजली अवनीकडे बघते आणि बोलते, अवनी आता तुला 7वा महिना लागलेला आहे ना, त्यामुळे मला वाटतं आता तू आमच्याकडे राहायला या. म्हणजे ना तशी पद्धतच असते ना, डिलिव्हरीसाठी जास्त करून 7व्या महिन्यानंतर मुली माहेरीच येत असतात ना. आणि याविषयी मी जयशीसुद्धा ऑलरेडी बोललेली आहे आणि जयलासुद्धा वाटतं की तू तिथे राहायला यावंस. मग अवनी मी काय म्हणते, आता मी आणि जय उद्या घरी जायला परत निघणारच आहोत, मग तू उद्याच आमच्यासोबत घरी यायला निघते येतेस का? अंजलीचे बोलणे ऐकून निशा पटकन ओरडतच बोलते, काय उद्या लगेचच? निशा अशी ओरडलेली बघून अंजली हसते आणि बोलते, हो पण तुला एवढं ओरडायला काय झालं? अगं अंजली ताई, म्हणजे तुला माहिती आहे का, जर आता तू जे काही बोललीस ते जर सिद्धार्थबाईने ऐकले तर तो काय करेल, तर तो कसा रिएक्ट होईल? म्हणजे अंजली काहीच न समजल्यासारखं बोलते, अगं तो वहिनीला एक मिनिटसुद्धा इकडे तिकडे एकटीला सोडत नाही आणि तो तुमच्या इकडे वहिनीला जाऊ देईल असं तुला वाटतंय का? अगं पण काय हरकत आहे, ते सुद्धा अवनीचं माहेरच आहे ना, आणि आम्हीसुद्धा तुमच्यासारखीच अवनीची काळजी घेऊच की. अगं अंजली ताई, तू जयदादा नक्कीच वहिनीची काळजी घ्याल, यात काही शंकाच नाही. पण भाईचं काय, भाई तयार होईल का? मला नाही वाटत तो या गोष्टीसाठी तयार होईल. अवनीसुद्धा त्याच गोष्टीचा विचार करत होती. तिला एका बाजूने जयच्या घरी जावे, 4 दिवस राहावे असं वाटत होतं, कारण इतके दिवस ती तिकडे राहायला गेलेलीच नव्हती. पण तिला सिद्धार्थची सुद्धा सवय लागलेली होती, तो तिची खूपच काळजी घेत होता आणि आता सिद्धार्थला सोडून इतके दिवस तिकडे राहायचे हे सुद्धा अवनीला आता नकोसे झालेले होते. दोन्ही बाजूनी तीच अडकलेली होती. तिला काय करावं हेच समजत नव्हतं. वहिनी तुला काय वाटतं, भाई तयार होईल का या सगळ्या गोष्टींसाठी? दिशा विचारते. ते सिद्धार्थची मॉम रूममध्ये येत विचारते, काय झालं, कसली एवढी तुमच्या चौघींची गहन चर्चा सुरू आहे इथे? अवनी हे घे बरं, आधी तू ज्यूस पिऊन घे आणि सिद्धार्थचा कॉल आलेला होता, तुझा मोबाईल कुठे ठेवलेला आहेस? तुझा मोबाईल तू आधी चेक कर बाई, किती वेळा त्याने तुला कॉल केलेले आहे ते बघ. शेवटी त्याने कंटाळून मला कॉल केला. तू दुपारी जेवण केलेले आहेस की नाहीस, तू नाश्ता नीट केलेला आहेस की नाहीस, या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला विचारत होता.
मला वाटले तुम्ही मुलींनी अवनीची काळजी घेतली असेल, तिला वेळेवरती ज्यूस दिला असेल. निशा, तुला तर माहिती आहे ना आपला सिद्धार्थ कसा आहे. मला खाली मेडने सांगितले की अवनीने अजून ज्यूस घेतलासुद्धा नाही, म्हणून मीच अवनीसाठी ज्यूस घेऊन इथे अवनीला द्यायला आले. नशीब मी सिद्धार्थला खोटे बोलले की अवनीने ज्यूस घेतलेला आहे, नाही तर त्यांनी परत एकदा घर डोक्यावरती घेतलेलं असतं. Thank you, thank you आई, तुम्ही यांना असं काहीतरी बोललात, नाहीतर हे माझ्यावर आणखीनच खूपच जास्त चिडले असते. अगं अवनी, तो तुझ्यावर चिडायचा राहिला आहे का? तू तुझा मोबाईल कुठे ठेवलेला आहेस? तू आधी बाई तुझा मोबाईल चेक कर, त्याने किती कॉल्स केलेले आहेत हे बघ. तो तर ऑफिसमधून घरीच यायला निघालेला होता. मीच कसंबसं सिद्धार्थला समजावलेले आहे, तू ठीक आहेस असं सगळं काही नीट त्याला समजावून सांगितलं. तेच मॉमचं बोलणं ऐकून निशा बोलते, बघ अंजलीताई, हे असं असतं भाईचं, तो वहिनीची खूपच काळजी घेत असतो. मला नाही वाटत तो वहिनीला तुमच्याकडे राहायला पाठवेल. तेच निशाचे बोलणे ऐकून सिद्धार्थची मॉम निशाकडे बघते आणि बोलते, म्हणजे काय झालं आहे असं? काकू मी सांगते, म्हणजे असं नॉर्मली 7व्या महिन्यानंतर डिलिव्हरीसाठी मुलगी माहेरीच जात असते ना, म्हणून मग मी आणि जयने सुद्धा असा विचार केला की आम्ही आता दोघे इथून उद्या घरी जाणारच आहोत, तर मग अवनीलासुद्धा घेऊन जावावे. तेवढेच अवनीलासुद्धा थोडे दिवस आमच्यासोबत ती राहील आणि तिलासुद्धा थोडं बरं वाटेल, चेंज होईल आणि आम्हीसुद्धा तिची काळजी घेऊच की. हो अंजली, तू बोलतेस ते सुद्धा बरोबर आहे. तुम्हालासुद्धा वाटतच असणार ना अवनीला तिकडे घेऊन जावे. काकू, मग आम्ही अवनीला तिकडे घेऊन जाऊ शकतो का? अंजली विचारते. आता मात्र सिद्धार्थची मॉम शांत बसते. त्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा सिद्धार्थ काय करेल असा विचार सुरू होता. मॉम, तुला वाटते का भाई वहिनीला तिकडे पाठवेल? निशा विचारते. माहिती नाही तो काय करेल, पण तुम्ही काळजी करू नका. मी आणि आई सिद्धार्थला समजावून सांगू, बघू तो तरी आमचं ऐकतोय का. पण त्याआधी अवनी, तू आज रात्री सिद्धार्थशी या बाबतीत बोल, तो काय बोलतो हे बघ, थोडासा अंदाज घे. हो आई, चालेल, मी बोलते यांच्याशी, अवनी बोलते. अशा सगळ्यांच्या गप्पा सुरू होत्या. या सगळ्या गप्पांमध्ये सुद्धा अवनीने तिच्या मोबाईलकडे बघितलेलेच नव्हते. बऱ्याच वेळानंतर सगळ्याजणी अवनीला आराम मिळू दे म्हणून बाहेर निघून जातात. बऱ्याच काही गप्पा झाल्यानंतर अवनीसुद्धा दमलेली होती, त्यामुळे अवनीसुद्धा थोडा वेळ झोपी जाते. संध्याकाळी 5 वाजता ती उठते, फ्रेश होते आणि परत थोड्या वेळ बाहेर सगळ्यांसोबतच हॉलमध्ये गप्पा मारत बसते. तेवढा सिद्धार्थ 6च्या दरम्यान घरी येतो. आता मात्र तो रागातच अवनीच्या समोर उभा राहतो. अवनीला मात्र सिद्धार्थला काय झाले आहे हे समजत नव्हते, पण बाकीचे घरचे खूप घाबरलेले होते. त्यांना माहिती होतं सिद्धार्थ खूपच चिडलेला आहे. अवनी, सिद्धार्थ रागात बोलतो. हां बोला ना. अवनी, तुझा मोबाईल कुठे आहे सांगशील का?
माझा मोबाईल असेल इथेच कुठेतरी, असेल कदाचित रूममध्ये. अवनी, मोबाईल नक्की मी तुला कोणत्या गोष्टीसाठी दिलेला आहे मला थोडं सांगशील का? म्हणजे मोबाईल कॉन्टॅक्ट करण्यासाठी नॉर्मली असतो ना, पण तू तर तुझा मोबाईल देवघरात पुजून ठेवलेला आहेस असं मला आता वाटत आहे. म्हणजे बघ ना, दुपारपासून मी तुला इतके कॉल करत आहे तरीसुद्धा एकसुद्धा तू कॉल माझा रिसीव्ह केलेला नाहीस. ठीक आहे, कामात असेल, आराम करत असेल, पण परत मोबाईल चेक केला असेल की नाही? का मोबाईल तू बघितलाच नाहीस? सिद्धार्थ रागाने विचारत होता. ते अवनी नाराज होऊन बोलते, अहो सॉरी, ते नाही, ते मोबाईल बघायला मला वेळच नाही मिळाला. ते दुपारपासून आम्ही सगळ्याजणी खूप गप्पा मारत होतो ना, त्या सगळ्या घाई गडबडीमध्ये गप्पांमध्ये मी मोबाईल बघायचा विसरूनच गेले. असेल कुठेतरी रूममध्ये. वा छान, इथे नवरा ऑफिसमध्ये बसून बायकोची काळजी करतोय आणि बायको काय करत आहे, घरात निवांत बसून गप्पा मारत आहे. सिद्धार्थ सगळ्यांसमोर अवनीला ओरडत होता. अवनीला माहिती होते तिची चूक आहे. सिद्धार्थ तिची काळजी किती करतो हे तिलासुद्धा माहिती होते. सिद्धार्थच्या मॉमला तर असं काहीतरी होणार याचा अंदाजच आलेला होता. सिद्धार्थ, तू शांत हो, तू आत्ताच आलेला आहेस ना, तू जाऊन फ्रेश हो, तोपर्यंत मी तुझ्यासाठी कॉफी पाठवते. आणि बाळ, तू एक काम कर, तू सिद्धार्थसाठी कॉफी घेऊन जा. सिद्धार्थची मॉम मुद्दामच सिद्धार्थच्या समोर अवनीला बोलते. सिद्धार्थ रागातच रूममध्ये जातो. इकडे मेड कॉफी बनवून देते आणि अवनी ती कॉफी घेऊन रूममध्ये निघून जाते. अहो हे घ्या कॉफी. फेकून दे, सिद्धार्थ रागात बोलतो. अहो नका ना रागू, मी शोधते माझा मोबाईल कुठे आहे ते, तोपर्यंत तुम्ही ना ही गरमागरम कॉफी पिऊन घ्या. अवनी, तू काय वेडी आहेस का गं? मी काय बोलतोय आणि तू काय बोलत आहेस? दुपारपासून अवनी मी तुला कॉल्स करत होतो, मेसेज करत होतो, पण तू एकसुद्धा माझा कॉल रिसीव्ह केला नाहीस. त्या तेवढ्या क्षणांमध्ये माझ्या मनामध्ये किती विचार येऊन गेले तुला जरा तरी कल्पना आहे का? तुझी तब्येत वगैरे बिघडली आहे की काय? तुला काही झालं तरी नसेल ना? असे बरेच वाईट साईट विचार, प्रश्न माझ्या मनामध्ये येत होते. तुझी जास्तच मला काळजी वाटू लागलेली होती, म्हणून शेवटी मी मॉमला कॉल केला. मॉमकडून समजले की तू ठीक आहेस. अहो होतं असं कधीतरी. मोबाईल माझा कुठे होता याकडे माझं लक्ष नव्हतं, पण तुम्हाला आईने सांगितलं होतं ना मी ठीक आहे, मग काळजी करायचं काय कारण होतं? अवनी, तू माझ्या फिलिंग समजून घेऊ शकत नाहीस का? सिद्धार्थ चिडून तिच्यावरती बोलतो. सिद्धार्थला चिडलेलं बघून अवनीच्या डोळ्यामध्ये आता मात्र पाणी आलेलं होतं.
तिला असे रडताना बघून सिद्धार्थ थोडा शांत होतो आणि तिचे दोन्ही हात हातामध्ये घेतो. अवनी, तू कसं समजू शकत नाहीस गं? मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मला तुझी सतत काळजी लागून राहिलेली असते. तुला माहिती आहे ना, मी रोज तुला कॉल करत असतो. मला तुझ्याशी बोलायचं असतं. तू ऑफिसमध्ये आता येत नाहीस. सतत 24 तास तू माझ्यासमोर असायचीस आणि आता तू घरी आणि मी ऑफिसमध्ये. कॉल करून बोलायचं म्हटलं तर मॅडमांचा मोबाईल कुठे इकडे तिकडे पडलेला असतो आणि या मॅडम मात्र स्वतःच्या विश्वामध्येच हरवलेल्या असतात. स्वतःचा मोबाईल कुठे आहे हे माहिती नसतं. नवऱ्याशी बोलू वाटतच नाही, त्यामुळे दिवसभर नवऱ्याचा विचारसुद्धा डोक्यामध्ये येत नाही. अहो सॉरी, मी ना इथून पुढे असं काहीही करणार नाही, पण प्लीज तुम्ही नका ना रागवू माझ्यावरती. अवनी, तुझ्या प्रत्येक चुका मी समजावून घेत आहे. चालताना नीट चालायचे नाही, फोटोग्राफी करायची असते पण त्यामध्ये काही वेगळीच चूक करून बसायची, जेवणाकडे नीट लक्ष द्यायचं नाही. आणि मला माहिती आहे आज मॉम माझ्याशी खोटे बोलली. तू नक्कीच ज्यूस पिली नव्हतीस, करेक्ट ना? ते हो की नाही? ते अवनी बोलताना अडखळत बोलत होती. अवनी, मला चांगलंच माहिती आहे, तू ना गप्पांमध्ये हरवलीस ना तुला वेगळं काही सुचतच नाही. अवनी, कधी तू स्वतःची स्वतः काळजी करायला शिकणार आहेस? आज मी आहे, उद्या मी नसलो तर? अहो अवनी पटकन सिद्धार्थच्या तोंडावरती हात ठेवत बोलते. अहो अहो प्लीज तुम्ही असं नका बोलू. खरंच माझं चुकलं, सॉरी, चुकलं माझं. पण तुम्ही इतकं टोकाचं का बोलत आहात? मी नाही तुमच्याशिवाय राहू शकत. I love you, I love you so much. Avani रडतच बोलते आणि सिद्धार्थला मिठी मारते. अहो अहो प्लीज तुम्ही असं नका ना बोलू. खरंच माझं चुकलं, पण तुम्ही एवढं टोकाचं का बोलत आहात? मी नाही तुमच्याशिवाय राहू शकत. I love you, I love you so much. Avani रडत बोलते आणि सिद्धार्थला मिठी मारते. तेच अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थसुद्धा बोलतो, लव्ह you to baby, पण प्लीज असं वागू नकोस. मला खरंच तुझी काळजी वाटते. अशा परिस्थितीत तुला एकटीला सोडूनसुद्धा जायची इच्छा नाही होत, पण ऑफिसला जावं लागतं. ते सगळं जाऊ दे, तू आता रडू नकोस, नाहीतर बाळा म्हणेल माझा डॅड मम्माला रडवत आहे. सिद्धार्थ मुद्दामच अवनीला हसवण्यासाठी तिचे डोळे पुसत बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनीच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. सिद्धार्थ अवनीचा मोबाईल शोधू लागतो. तिने पिलोखाली तिचा मोबाईल ठेवलेला होता. हे घ्या मॅडम तुमचा मोबाईल, आणि आता तरी नीट जवळ ठेवा. मोबाईल कॉन्टॅक्टसाठी असतो, तुम्ही त्याला मात्र झोपण्यासाठी पिलोखाली ठेवलेला आहे. सिद्धार्थ हसत बोलतो.
काय करू, यांना विचारू का? विचारायला तर हवंच. तेच इकडे अवनी मनामध्ये विचार करत होती. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून सिद्धार्थ बोलतो, काय झालं, एवढा कसला विचार करत आहेस? अहो मला ना तुम्हाला एक विचारायचं होतं, विचारू का? हो विचार ना अवनी, त्यात परमिशन घेण्याची काय गरज आहे, बोल काय विचारायचं आहे? म्हणजे ते दुपारी ना आम्ही गप्पा मारत होतो तेव्हा अंजू मला असं बोलली की 7व्या महिन्यानंतर मुली नॉर्मली माहेरी डिलिव्हरीसाठी जात असतात. अच्छा, मग मी जाऊ का जयदादाकडे? काय? सिद्धार्थ ओरडतच बोलतो. काय बोललीस तू, परत बोल. मी असं बोलत होते की मी जयदादाकडे जाऊ का? माझे दादा आणि अंजूलासुद्धा वाटते की मी तिकडे यावे आणि तसंही बरेच दिवस झाले मी तिकडे गेलेच नाही ना, मग थोडे दिवस जाऊन येऊ का? अजिबात नाही, तू कुठेही जायचे नाहीस, तू इथेच राहणार आहेस. अहो पण जयदादा आणि अंजलीला कसं वाटेल, त्यांनासुद्धा वाटतं की मी तिकडे यावं. तसं असेल तर मग त्या दोघांनाही इथे राहू दे की, मला काहीही प्रॉब्लेम नाही. त्यांना तुझी काळजी वाटते ना, मग ते दोघे इथे राहिले तरीही मला चालेल. अहो हे काय बोलताय तुम्ही, असं कसं शक्य आहे? ते दोघे इथे राहणार नाहीत आणि ते दोघेही आता उद्या परत घरी जाणार आहेत आणि अंजू बोलत होती की मी उद्या त्यांच्यासोबत तिकडं यावे, मग मी जाऊ का? अवनी, हे अजिबात पॉसिबल नाही, मी तुला या अवस्थेमध्ये कुठेही पाठवणार नाही. अहो काय हरकत आहे सिद्धार्थ तिला तिकडे जायला? सिद्धार्थची मॉम आतमध्ये येत बोलते, मॉम तुलाही वाटतं का अवनीने तिकडे जावावं? सिद्धार्थ रागाने बोलतो. ते सिद्धार्थची मॉम बोलते, अरे सिद्धार्थ, अवनीचे ते माहेर आहे आणि डिलिव्हरीमध्ये मुली नॉर्मली माहेरी जातच असतात, मग अवनीने सुद्धा जावावे, तेवढाच तिला आरामसुद्धा मिळेल आणि तिला थोडा चेंजसुद्धा मिळेल. पण मॉम या सगळ्याची काय गरज आहे? आपण सगळेजण अवनीची काळजी घेतोय ना. इथे तू आहेस, मी आहे, आजी, दिशा, निशा, काकू सगळे घरात आहेत आणि तिकडे फक्त जय आणि अंजली असणार आहेत. जय ऑफिसला जातो आणि अंजलीसुद्धा ऑफिसला जाते, मग अवनीची काळजी कोण घेणार आहे? ते मला काहीही माहिती नाही. अवनी तू इथेच राहणार आहेस. अरे पण सिद्धार्थ तू तिचा विचार कर, तिलाही वाटत असेल ना तिने माहेरी जावावे, तिचा तो हक्काचा भाऊ आहे, आई वडील नाहीत पण भाऊ आहे ना, मग 4 दिवस भावासोबत राहावे अशी तिचीसुद्धा इच्छा होतच असेल ना. सिद्धार्थच्या मॉमचे बोलणे ऐकून सिद्धार्थ अवनीकडे बघतो तर तिच्या मात्र डोळ्यामध्ये आता पाणी आलेलं होतं.
हे बघा, तुम्ही दोघेही जो काही निर्णय असेल तो घ्या, पण सिद्धार्थ, मला असं वाटतं की अवनीच्या मनाविरुद्ध तू काहीही करू नकोस. अवनीला जर जायचं असेल तर तू तिला तिकडे पाठव. जयसुद्धा तिचा भाऊ आहे, तो तिथे आपल्यासारखीच अगदी चांगल्या पद्धतीने तिची काळजी घेईल. जरी तिथे माणसे कमी असली तरीही जय तिच्या काळजीमध्ये कोणतीही कमी पडू देणार नाही. आणि जर अवनीची जायची इच्छा नसेल तर तसंही चालेल, माझी काहीही हरकत नाही. बाकी तुम्ही दोघेही मिळून विचार करून हा निर्णय घ्या. अवनी, तुला जायचं आहे का जयकडे? सिद्धार्थ विचारतो. अहो, मला काहीच समजत नाही. एका बाजूने वाटतं की जावावे आणि एका बाजूने वाटतं की नको. अवनी, मी काय म्हणतोय, आता अशा अवस्थेमध्ये तू कुठेही जाऊ नकोस. हवं असेल तर बाळ झालं की तुझ्या इकडे थोडे दिवस राहून ये, पण सध्या हे 2 ते 3 महिने तू इथेच राहा, चालेल ना? म्हणजे तसं तुला चालत असेल तर, पण तुला आता जायचं असेल तर तू जा, मी तुला फोर्स नाही करणार. मग तुम्ही नक्की मला बाळ झाल्यानंतर तिकडे जाऊ द्याल ना? थोडे दिवस राहू द्याल ना? हो बेबी, I promise. बाळ झाले की तुला जयकडे थोडे दिवस मी राहू देईन, मी काहीही म्हणणार नाही. पण मला वाटतं की या सिच्युएशनमध्ये तू माझ्यासोबत राहावेस. तू जर तिकडे गेलीस तर माझे कोणत्याही गोष्टीमध्ये मन लागणार नाही. त्यामुळे अवनी प्लीज तू इथे थांबशील ना? अहो, मलासुद्धा तुम्हाला सोडून जायचं जीवावरती आलेलं होतं, पण दादा आणि अंजली मला खूप फोर्स करत होते. त्यांचीसुद्धा इच्छा होती की मी तिकडे यावं, म्हणून मलासुद्धा वाटलं की जावावं. पण ठीक आहे, तुम्ही बोलताय ना तर बाळ झाल्यानंतर मी जयदादाकडे राहायला जाईन, म्हणजे त्यांनासुद्धा थोडं बरं वाटेल. मी त्यांना तसं सांगते. अवनी तिचे डोळे पुसत बोलते. ते सिद्धार्थ बोलतो, हो चालेल, मी सुद्धा जयला समजावीन, तो ऐकेल आपलं. सिद्धार्थ बोलतो, चालेल. अवनी हसते आणि सिद्धार्थला मिठी मारत बोलते. रात्री जेवणासाठी सगळेजण एकत्र डायनिंग टेबलवरती जमा झालेले होते. काय मग तुमच्या दोघांचे काय ठरलेले आहे? अवनी, तू उद्या जय आणि अंजलीसोबत तिकडे जाणार आहेस की नाहीस? सिद्धार्थची मॉम विचारते. नाही आई, आम्ही दोघांनी असे ठरवलेले आहे की माझी डिलिव्हरी होईपर्यंत मी इथेच राहीन. बाळ झाले की मी थोडे दिवस दादाकडे जाईन. चालेल ना तुम्हाला? अगं हो चालेल की, त्यात विचारण्यासारखं काय आहे? आणि तसंही काही मुली असंसुद्धा करत असतात, डिलिव्हरी होईपर्यंत सासरी राहतात आणि बाळ झाले की थोडे दिवस आईवडिलांकडे जातात. तुला तसं योग्य वाटत असेल तर तसंही चालेल. जयदादा, अंजली, तुम्हा दोघांना चालेल का? अवनी थोडं अडखळत जय आणि अंजलीकडे बघत विचारते.
अवनी, मी तुमच्या दोघांची परिस्थिती समजू शकतो. तुम्हा दोघांनाही सध्या एकमेकांची गरज आहे आणि सिद्धार्थ खरंच माझ्यापेक्षा जास्त तू अवनीची काळजी घेशील याचीसुद्धा मला खूप जास्त खात्री आहे. अवनीला तिकडे घेऊन जावावे असे मला वाटतेच, पण ठीक आहे, हरकत नाही. बाळ झाले की मी घेऊन जाईन. त्यावेळी थोडी रिस्पॉन्सिबिलिटी कमी असेल आणि मला आणि अंजलीलासुद्धा या सगळ्या गोष्टींचा अनुभव नाही. इथे सगळी काही मोठी माणसं आहेत, आजी आहेत, काकू आहेत आणि त्यामुळे अवनी इथे राहणं हेच योग्य आहे. पण हा सिद्धार्थ, एकदा बाळ झाले ना की अवनी तिकडे राहायला येणार आहे बरं का, यामध्ये काही बदल होता कामा नये. हो रे जय, मी अवनीला प्रॉमिस केलेले आहे, बाळ झाले की थोडे दिवस अवनी तुझ्याकडे राहायला येईल. चला, हे मात्र एक चांगलं झालं, नाहीतर मला काळजी लागून राहिलेली होती अवनी तिकडे जायची आणि इकडे माझा सिद्धार्थ रुसून बसायचा. सिद्धार्थची मॉम मस्करीमध्ये बोलते. मॉम, आता भाई डॅड होणार आहे, पण याचे नखरे जास्त आहेत बरं का, निशा बोलते. मी नखरे करतो का? सिद्धार्थ निशाकडे बघत विचारतो. हो मग काय, वहिनीचा पदर सोडायला तू तयारच नसतोस, सारखं वहिनीच्या मागे जात असतोस, तिला कधीतरी तू मोकळा श्वास तरी घेऊ दे. निशा हसत बोलते. ए तू गप्प बस गं, तिच्यासाठी तेच योग्य आहे. एकदा ना तिला सूट दिली की ती कशी वागते हे मला चांगलंच माहिती आहे. आणि निशू, तुझे लग्न झाले की तुझा नवरासुद्धा तुझा पदर सोडणार नाही बरं का, मग सारखं निशू निशू म्हणून तुझ्या पाठीमागे लागेल. सिद्धार्थसुद्धा मुद्दाम निशाला चिडवत बोलतो. तेच निशा चिडचिड करत बोलते. असं काही होणार नाही, कारण मी लग्नच करणार नाही. हो हो, हे असं बोलायला असतं, पण लग्न तर करावेच लागते ना, आजी बोलतात. आजी, तुला मी नकोशी झालेली आहे का? अगं असं कुठे बोलले मी, पण मुलीच्या योग्य वयात लग्न झालेलं चांगलं असतं आणि मला वाटतं की आता तुझ्या लग्नाचं सुद्धा बघायला हवं. नाही मग आजीला सांग ना गं, मी इतक्या लवकर लग्न नाही करणार. अजून भाईचं बाळ यायचं आहे, बाळाचं बारसं करायचं आहे आणि बाळाचं नाव आत्याच ठेवते ना, मग मला इथे असायला हवं ना. अगं मग तुझं लग्न एवढ्या लवकर कोण करत आहे, पण मुलगा बघायला तरी सुरुवात करायला हवी ना. आणि नंतर जय आणि अंजली, मग तुम्ही कधी लग्न करणार आहात? सिद्धार्थची मॉम हसत विचारते. ते जय बोलतो. काकू, सध्या कामाचा खूपच व्याप वाढलेला आहे, सगळे प्रोजेक्टवरती आमचे काम सुरू आहे, कामातून वेळच नाही मिळत. अरे आता तुम्हीसुद्धा लग्नाचे मनावरती घ्या ना. इकडे बघा, माझा सिद्धार्थ नाही म्हणता म्हणता लग्न करून आता तो डॅडसुद्धा होणार आहे. सिद्धार्थची मॉम हसत बोलते.
तेच अवनी बोलते, हो दादा, मलासुद्धा वाटतं की आता तुम्ही दोघांनीही लवकरच लग्नाचा विचार सुरू करा. हो ग, करायचं आहे, पण एकदा सगळं काही तुझं नीट होऊ दे, मग बघू पुढे. अशाच गप्पा मारत सगळेजण जेवण करतात. रात्रीसुद्धा सगळेजण मिळून थोडे बाहेर गार्डनमध्ये शतपावली करतात. अवनीची झोपेची वेळ झाल्यामुळे सिद्धार्थ अवनीला रूममध्ये घेऊन येतो आणि तिला झोपवतो. दुसऱ्या दिवशी जय आणि अंजली परत त्यांच्या घरी निघून जातात. सगळ्यांचे रुटीन नेहमीप्रमाणे सुरू होते. असाच अवनीचा 7वा महिना संपतो. सगळेजण अवनीची खूपच जास्त काळजी घेत होते. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. Bye, take care.